देखले धनगराच्या रे बानू घरी, कविनंदन नवल देखले धनगराच्या रे बानू घरी.
मल्हारी मागतो मी वारी, सोमवतीला येतो तुझ्या दरबार.
राधा, गोदा, हिरा, नर्मदा, तारा, चंद्रावळी आणि सत्यभामा अशा नावाच्या गवळणी सत्ययुगामध्ये होत्या आणि त्याच गवळणी कृष्णाच्या चाड्या चुगल्या यशोदेला जाऊन सांगत होत्या. पण आता त्या गवळणीची आठवण आणि आठवणीला उजळा देण्याकरता महाराष्ट्राची तडफदार अशी एक गवळण आहे, परखडपणाने शब्दाला वळण देणारी, झोपलेल्या माणसाची झोप उडवणारी अशा तिच्या गायकीचे कौतुक करावं तेवढं थोडं आहे मित्रांनो. तिचं नाव आहे महाराष्ट्राची महागायिका कोमल पाटोळे. व्यासपीठवर आलेले आहेत. आजपर्यंत या परिसरात कुणी त्यांना भेटलं बी नाही आणि हा कार्यक्रम कधी इकडे आला बी नाही. मित्रांनो, नुसतं तुम्ही मोबाईल मध्ये बघत होता, पण आपल्या समोर हा कार्यक्रम करण्याकरता ती महागायिका उपस्थित हजर झालेले कोमल पाटोळे, त्यांचा सन्मान आणि सत्कार म्हणून जोरदार टाळ्याचा आवाज करूया मित्रांनो. आपण टाळ्याने सोगात करायचा आहे त्यांचा.
पार्टीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते, आभार व्यक्त करते, ज्यांनी खूप खर्च करून मला या ठिकाणी तुमच्यासाठी बोलवलंय. महिला मंडळ जोरदार टाळ्या कदम परिवारासाठी मनपूर्वक आभार, धन्यवाद. महिला मंडळ ज्यांनी गण गायला ते माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तौशिकर आणि जे सगळ्यात शेवट बसले पॅड वाजवतात, पॅड आणि दाढीवरती हात फिरवतात नाही का. बघूया मी चांगला वाजवतोय की तुम्ही चांगला गाता डान्स करता. ते म्हणजे माझे मिस्टर करण पाटोळे, पार्टीचे मानाचे वाघोबा, ज्यांचा घराणाच गुरु आहे, ते म्हणजे माझा भाऊ श्याम धायगुडे तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी माझे थोरले दीर बापू उर्फ सोनू पाटोळे या ठिकाणी पार्टीचे मॅनेजर, पार्टीचे चालक आणि मालक ज्यांना आधारस्तंभ म्हणतात, विजयजी पाटोळे माझा धाकटा भाऊ. आम्ही नऊ जणांमध्ये दोघं लहान नाही का, सख्खा माझा भाऊ महावीर उमाप. आणि ज्याला रिंग मास्टर म्हणतात, पार्टीचं नाक आणि स्वराचा बादशाह, संगीत विशारद आमचे यल्पांना गोरवे. आणि महावीरची मिसेस ज्या नृत्यांगण आहेत तुमच्या चरणाची सेवा करण्यासाठी आल्या त्या सोनू महावीर उमाप. आणि माझ्या सख्या थोरल्या बहिणीची मुलगी आहे कविता कांबळे. आणि माझ्या त्या दोन बहिणी रेणू आणि दीपाली भोसले. आम्ही सर्वजण तुमच्या चरणाची सेवा करण्यासाठी आलोय महिला मंडळ. आणि माझा भाऊ ज्यांनी युट्यूब वरती कोमल पाटोळे काय आहे हे दाखवून दिलं, जिवंत कला म्हणजे काय, कार्यक्रम कोणता ठेवला पाहिजे हे ज्यांनी दाखवून दिले महाराष्ट्राला, मराठी मनोरंजन जे सर्वे सर्वा माझा भाऊ राहुल शिंदे उर्फ अंदू भाऊजाला आम्ही लाडानी म्हणतो. आणि जी माझं स्पेशल चॅनल आहे गरीब माणसाचं, त्याचं नाव आहे कोमल पाटोळे ऑफिशियल. जी ती चॅनल चालवतोय तो माझा भासा शहराज नामदेव उमाप. आणि आम्हाला वेळेवर पोहोचवण्याचं जे काम करताय आमच्या पार्टीचे वाघोबा गोंधळी, वेळेवरती पूजापाती करणे, मारूक काढणे नाही का, सगळं विधी मार्गाने पूजापाती करणे म्हणजे भारत साळुंखे. आणि आम्हाला गावात वेळेवर न्यायचंय का नाही न्यायचंय ते मेन माणूस पार्टीचा म्हणजे कुलदीप पाटोळे. असा आमचा महिला मंडळ येडावाकडा ग्रुप तुमच्या पुढे घेऊन आले. म्हणून
आता काय सांगायचं, खाली बघायचं सुद्धा नाही आता.
आणि ह्या दोघी तिघी जुन्या गवळणी पुढंच बसल्यात.
ते गारट्यामुळं जरा आरे आले त्यावर
या गवळणीमुळे तर सर्व गावाला शोभा आहे. म्हातारे माणसं गावात पाहिजेत.
जुनं ती म्हणून बसलंय पुढे येऊन.
सोनं हा वडा वडा ढोलकीवाले,
हा गवळण चला फाल ढोलकेवाले आता.
अग इकडं वा इकडं वा.
इकडं लपाय काय झालंय? वडा श्यामा अहर राजा रडू नको बाळा, ए बाळा ऐक ना, अरे मी पाण्याला जाते, रडू नको कृष्णा, अरे मी पाण्याला जाते, बाळा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
हा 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 रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको कृष्णा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
चलो लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते. पोरी कोणा कोणाला आवडते गवळण? एक कोणा कोणाला आवडते? दोन कोणा कोणाला? आईला बी आवडते. लोण्याचा गोळा बाळा तुला खायला देते, अरे खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
ए! बघा अंगड टोपड, ऐक ना, थंडीचे दिवस आहेत. यशोदा माता आपल्या बाळासाठी म्हणत आहे, अंगड टोपड तुला घालाया देते, अंगड टोपड तुला घालाया देते, अंगड टोपड तुला घालाया देते, अरे घालाया देते पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
आहा, ऐक ना दादा, यशोदा माता कृष्णाला म्हणत आहे महिला मंडळ, हो का कसं डान्स करता हो का? महिला मंडळ लक्ष ठेवा, कृष्णाला म्हणत आहे बाळा चांदीचा भवरा, आहा चांदीचा भवरा तुला खेळाया देते, चांदीचा भवरा तुला खेळाया देते. असं लेकरू गुणी पाहिजे माहितीये का? त्याचं खरंय ना. तुम्ही काय म्हणता, अरे गप ना, अरे गप ना, त्याला काऊन गपचिप करता? ते बिचारा एन्जॉय करताय, कार्यक्रमाचा आनंद घेताय. चांदीचा भवरा तुला खेळाया देते, अरे खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
क्या बात! एका जनार्दनी संत एकनाथ महाराज.
म्हणत आहे, एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते. नवरी नवरदेव आलेत का कार्यक्रमाला? आले महिला मंडळ आलेलं माहित बी नाही मला, मी तुमच्यामध्येच गुंतले नाही का? त्यांच्या स्वागतासाठी जोरदार टाळ्या. हरे का जनार्दनी तुला झोका मी देते, महिला मंडळ झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, रडू नको कृष्णा, रडू नको सोन्या, अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, अरे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.